वाटते आता तुम्ही बंटी जाऊ दे का?
तुम्हाला मान पाहिजे पालखीच्या दिवशी सगळ्यांना मान भेटेल हल्दी कुंकूचा आणि हार नारळाचा.
हे झालं का करण?
एक मिनिट, एक मिनिट.
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार. अरे सोन्याचे
एकवीरा माते की जय. आई माऊलीचा.
आपल्या सर्व स्वयंसेवकांच्या आणि पदयात्रींच्या सहकार्यामुळेच हा नाव आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थाटात मिरवतोय. ही सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून द्या नवी मुंबईच्या मानाच्या पालखीसाठी. या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी या खाली.
जो आहे तो आपण खुला करणार आहोत. जय. शैलेशजी भोईर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ अर्पण केला जातो आणि आता तयारीला सुरुवात झाली आहे. आईमाऊलीचा जोरदार टाळ्या. नवी मुंबईच्या मानाच्या पालखीच्या जर्सीचं आपण करतो स्वागत. एक, दोन, तीन, बोला आईमाऊलीचा. साजन, साजन.
वर्षासाठी एक महिना वाट पाहावी लागेल.
प्रशांत भोईर, प्रशांत भोईर स्टेजवर या. पार्थ पाटील, प्रशांत भोईर स्टेजवरती आपली.